नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे 29 तारीख. आज दुपारी म्हणजे आज सोमवार आहे. आज दुपारी 4:30 नंतर सप्तमी तिथी संपते आणि 4:30 नंतर अष्टमी तिथी लागते. उद्या 30 सप्टेंबर, वार मंगळवार. उद्या आहे दुर्गाष्टमी, नवरात्रीतला सगळ्यात मोठा दिवस. उद्याचा दिवस खूप मोठा आहे. बऱ्याच महिलांना असा संभ्रम आहे की आज अष्टमी आहे. आज अष्टमी जरी असली तरी ती संध्याकाळी 4:30 नंतर असणार आहे. तुम्हाला जर देवीला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तर तो तुम्ही आज संध्याकाळनंतर केला तरी चालेल. कन्यापूजन सुद्धा आज जरी तुम्ही केलं तरी चालेल संध्याकाळनंतर, कारण आता 4:30 नंतर सप्तमी तिथी लागली आहे. नाही तर उद्या करू शकता. उद्या महाअष्टमी, दुर्गाष्टमी हा नवरात्रीतला प्राण मानला जातो. सगळ्यात मोठी तिथी आहे उद्या. म्हणून उद्याच्या दिवशी काही जे सेवा सांगणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल तर सेवा करता येणार नाही. दुर्गाष्टमी ह्या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला या 7-8 दिवसामध्ये काहीही करणं नाही शक्य झालं, पण दुर्गाष्टमीला जो सेवा करत असतो, तुम्हाला माहिती का आपण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कन्यापूजन का बरं करतो? माझी ना काहीतरी इच्छा आहे, मला आई भगवतीकडनं ती पूर्ण करून घ्यायची आहे. मग आपण उपाय करत असतो, आपण सेवा करत असतो, पण असं काय आहे जे केल्याने आई भगवती माझी इच्छा लवकर पूर्ण करेल? तर ते आहे कन्यापूजन. तुमच्या मनातली कितीही तीव्र इच्छा असली आणि ती जर आई भगवती करणं पूर्ण करून घ्यायची असते तर अष्टमी तिथीला आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. अर्थात ज्यांनी पंचमीला, षष्टीला, सप्तमीला जरी केलं तरी चालेल, हरकत नाही, तुमचं करून झालं आहे. पण नवरात्रीत कन्यापूजन का करता? कारण आई भगवतीकडनं एखादी गोष्ट आहे जी मला माहिती मला मिळणार नाही आहे, पण मला ती पाहिजेल आहे, ती चांगली असेल तरच ती देवी आई आपल्याला देणार. तर ती इच्छा माझ्याकडनं आई भगवतीने ती पूर्ण करून घ्यावी किंवा मला ती मिळावी याच्यासाठी आपल्याला कन्यांचं पूजन करायचं असतं. ठीक आहे, मग तो तुम्हाला उद्या करायचा आहे. ताई आधी कन्यांचं पूजन करू की हवन करू? आधी तुम्ही पूजन करा. तुम्ही सकाळी जरी केलं तरी चालेल, संध्याकाळी जरी केलं तरी चालेल. मग नंतर तुम्ही हवन करा. हवन ताई हवन केलंच पाहिजे का? हो, हवन केलं नाही पाहिजे, हवन कराच तुम्ही, कारण त्याचे असंख्य असे फायदे आहे. भले एक पारायण केलं असेल तरी हवन करा. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा, दुर्गा सप्तशती पारायणाचा आणि हवनाचा काहीही संबंध नाही. तुम्ही हवन करू शकता. घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा नवमीला तुम्ही हवन करू शकता. आता जसं तुम्हाला सांगितलं, या 7 दिवसात काहीही करणं नाही शक्य झालं तर नक्कीच दुर्गाष्टमीला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं. 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण आवर्जून करावं. एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ह्या मंत्राचा करावा. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला लवंगाचं अर्चन करायचं आहे. आता हे लवंगाचं अर्चन श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीच्या टाकावर म्हणजे टाकाच्या जवळ पण तुम्ही लवंग ठेवू शकता. बघा, लवंगाचं अर्चन खूप उच्च कोटीची सेवा आहे जी तुम्हाला उद्या करायची आहे. आणि अगदी आज रात्री जरी केली, रात्री म्हणजे अगदी 10-12 नाही, 9-9:30 पर्यंत केली तरी हरकत नाही, नाही तर उद्या तर तुम्ही दिवसभर करू शकता. श्रीयंत्र आपल्याकडे घ्यायचं. मी तुम्हाला आधी म्हटली होती की आपल्याला लवंगा लागणार आहे, मग तुमच्या कमेंट्स आल्या की ताई का लवंगा लागणार आहे, तर ते याच्यासाठी लागणार आहे. 11 लवंगा घ्या तुम्ही किंवा 21 घ्या किंवा 16 घ्या. तुम्ही 16 घेतला तर अतिशय उत्तम. तर काय करायचं, 16 लवंगा घ्या तुम्ही. आता जे तुम्ही जसं तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात त्याच पद्धतीने तुम्हाला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. श्रीयंत्र असेल, कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल, आई माता लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल, त्याच्यावर तुम्ही जे काही कुंकुमार्चन आत्तापर्यंत केलं आहे त्याच पद्धतीने करावं आणि लवंगाचं अर्चन पण करावं. लवंगा घेत असताना तुटलेल्या फुटलेल्या नको, छान अशा गोलगोल अशा मोठ्या अशा छान लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंगा हातात घ्यायचं. आता समजा काहीच नाही येत ना आपल्याला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः नमो नमः म्हणताना काय करायचं, लवंगा अर्पण करायच्या. कुंकुम अर्चन करताना लवंगा जेव्हा आपण अर्पण करत असतो तो जो गोल भाग आहे ना तो आपल्याकडे यावा आणि जो देठ आहे ते श्रीयंत्रावर असावा. देवीला सुद्धा जेव्हा लवंगाचं अर्चन करत असतो जो गोल भाग आहे, जो वरचं फूल आहे ते आपल्याकडे असावं आणि जो मागचा भाग आहे देठ ते आई भगवतीकडे असावं. ह्या पद्धतीने किती वेळा मंत्र म्हणावा, तुम्ही जर 16 वेळा लवंगा घेतल्या तर तुम्ही 16 वेळा नमो नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः या मंत्राचा मंत्र जप करून लवंगाचं अर्चन करू शकता. अर्चन करून झाल्यावर अगदी लगेच लवंगा काढल्या तरी चालेल, दुसऱ्या दिवशी काढल्या तरी चालेल. लवंगा काढून घेतल्यावर प्रत्येकाने तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा. थोडं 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 खायचं, काही होत नाही. उलट तुम्हाला जर खोकला असेल तर तो जाईल. हे झाला पहिला उपाय. दुसरा 11 लवंगाचा महालक्ष्मी अष्टकमचा अतिशय प्रभावी उपाय किंवा सेवाच ती करीत ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी ही सेवा करून झाली, ही सेवा तुम्ही दिवसभरात अगदी दुर्गाष्टमीला तुम्ही रात्रीसुद्धा ही सेवा करू शकता. 11 लवंगा घ्या. 11 लवंगा हातात घेतल्यावर त्या तुटलेल्या फुटलेल्या अजिबात नसाव्या. लवंगा हातात घ्यायच्या. आता काय करायचं, एक डिश घ्यायची, 11 लवंगा त्याच्यावर ठेवायच्या, एक लवंग घ्यायची आपल्या उजव्या हातात. आता फ्रंट कॅमेरामुळे हा माझा डावा हात वाटतोय पण हा माझा उजवाच हात आहे. एक लवंगा घ्या, माझ्या हातावर ठेवल्यावर लवंगा त्याचं देठ माझ्याकडे येईल आणि जो फुल आहे तो समोर येईल. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, सगळं फलश्रुती सहित.
श्री गणेशाय नमः, इंद्रम उवाच, नमस्ते अस्तु महामाये श्री पीठे सुर पूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम आहे, सगळ्यांना माहिती आहे. एक वेळा सगळं बरं का, सगळं पठण करायचं आहे. ते करून झालं, ती लवंगा साईडला ठेवायची, दुसऱ्या वेळा घ्यायची, दुसरी लवंगा घ्यायची आणि मग डबल तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, परत ती साईडला ठेवायची. थोडक्यात काय, 11 लवंगा, प्रत्येकी एक लवंगा हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम ती म्हणून झाली की त्या लवंगा साईडला ठेवायच्या, दुसरी लवंगा घ्यायची, परत एकदा महालक्ष्मी अष्टकम ती करून झाली की ती साईडला ठेवायची, तिसरी घ्यायची, परत एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ते पठण झालं की साईडला घ्यायची. थोडक्यात काय, 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आणि 11 लवंगा तुम्हाला वापर करायचे. आता ताई आम्ही डायरेक्ट 11 लवंगा हातात घेऊन 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणू का? अजिबात नाही, तसं करायचं नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे, एक लवंगा घ्या महालक्ष्मी अष्टकम, 2 लवंगा घ्या, दुसरी घ्या महालक्ष्मी अष्टकम, एक लवंग पठण करून झाल्यावर ती साईडला ठेवायची, म्हणजे काय दोन्ही एकत्र नाही होत, समजलं? आता हे करून झाल्यावर, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यावर, सगळी सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू केल्यावर त्या ज्या लवंग आहे त्या तुम्ही अगदी त्याच दिवशी नाही तर नवमीला उचलायच्या, आपल्या तिजोरीत ठेवायच्या. आपण सेवा केव्हा केली आहे? दुर्गाष्टमीला केली आहे, ठीक आहे. आता सप्टेंबर महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपण ही सेवा केली, मग आता ऑक्टोबर महिन्यात जेव्हा दुर्गाष्टमी येईल तेव्हा परत ती सेवा करायची. बघा, नाहीतर दुर्गाष्टमी नाही स्किप झाली तुमची तर कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला जशी आत्ता सेवा सांगितली त्याच पद्धतीने 11 लवंगाची सेवा करायची. आता त्या ज्या तिजोरीत ठेवलेल्या लवंगा आहे, ज्या मी दुर्गाष्टमीला शारदीय नवरात्रीतील दुर्गाष्टमीला केलेली जी सेवा आहे त्या लवंगा मी काढणार, 11 लवंगा माझ्या असणार आहे. तर त्या लवंगा मी सेवा केलेल्या ज्या मी तिजोरीत ठेवल्या होत्या त्या लवंगा मी काढणार आणि ज्या नवीन लवंगाची मी सेवा केली आहे त्या लवंगा त्या जागी मी ठेवणार. आणि ज्या जुन्या लवंगा आहेत त्याचं काय करायचं? आता 11 लवंग आहे, 2 2 2 2 2 2 2 2 अशा तुम्ही लवंगा घ्यायच्या. 2 लवंगा तुम्ही तुमच्या, आता जर मी तुम्हाला सांगितलं ना तर खरं तर तुम्ही ते तुमच्या तिजोरीत ठेवायचं, तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायचं असतं, तुमच्या नवऱ्याला द्या, तुमच्या मुलाला द्या, पण आजकाल कोणी वॉलेट वापरतच नाही. मग ते काय होतं ना ताई, ते कुठेतरी ठेवून देतील. मग याच्यापेक्षा ना आता ज्या वापरलेल्या लवंगा आहे, आत्ताच्या दुर्गाष्टमीला मी ज्या सेवा केल्या त्या लवंगा मी काढणार. रोज 2 2 2 2 2 2 लवंगा घेणार, कापूर घेणार, त्या लवंगा मी जाळणार आणि संपूर्ण घरात मी घंटानाद करणार. म्हणजेच काय की बुवा उजव्या हातात माझं ते कापूर आणि लवंग असणार, डाव्या हातामध्ये मी घंटी वाजवणार. या पद्धतीने संपूर्ण घरात मी एकच आहे की माझ्या घरातली नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, मनुष्याने लावलेले दोष आहे ते सुद्धा गेलेले आहे. ह्या सकारात्मकतेने टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घरात घंटानाद करत करत त्या लवंगा आणि जो कापूर आहे त्या संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये अशा जाळायच्या आहे. म्हणजे आता जाळून असं संपूर्ण घरभर तुम्हाला फिरायचं आहे. भाड्याचं घर असेल करू शकता, स्वतःचं घर असेल तरीही करू शकता. समजलं? आता 30 तारखेला मी केलं, मग आता ऑक्टोबरच्या मला 30 तारीख नाही शक्य झाली किंवा मला माहिती आहे मी गावाला जाणार आहे, मग तुम्ही कुठल्याही शुक्रवारी त्या बदलायच्या, मग ह्या ज्या जुन्या आहेत त्या घ्यायच्या, परत नवीन तिथे ठेवायच्या. मग परत जेव्हा ऑक्टोबर मग जेव्हा नोव्हेंबर महिना येईल मग तेव्हा सुद्धा त्या ज्या जुन्या आहेत त्या काढायच्या, ह्या नवीन तिथे ठेवायच्या. तुम्ही ही सेवा करून बघा, आर्थिक स्थैर्यता लाभते. बघा, आपण जेव्हा सेवा करत असतो, माता लक्ष्मीला फक्त पैसा मागतो का आपण? नाही. कारण बरेच लोक असे आहेत की ज्यांच्याकडे पैसा असून पण सुख नाही. आपल्या घरात ना संपूर्ण 8 लक्ष्मींनी वास केला पाहिजे. त्याच्यामध्ये होते सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, ज्या काही 8 लक्ष्मी आहे त्या सगळ्यांनी माझ्या घरात वास करावा. नाहीतर लक्ष्मी आहे ती खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. पण जिथे जिथे अष्टलक्ष्मी वास करत असते तिथे कुठल्या ना कुठल्या लक्ष्मीचा आपल्या घरात वास व्हावा आणि तिने निरंतर वास करावा यासाठी. आणि महालक्ष्मी अष्टकमची इतकी उच्च कोटीची सेवा आहे. बऱ्याच महिला दररोज त्यांच्या नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकम पठण करत असतात, त्यांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करा. हा उपाय दुर्गाष्टमीलाच करायचा असतो. खूप मोठा दुर्गाष्टमी खूप मोठा दिवस आहे, म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.